पारोडा येथील बांबू लागवडीच्या फाईलला मंजुरी देण्यासाठी छत्तीस हजारांची लाच मागत ती खाजगी पंटर व क्लार्कच्या माध्यमातून स्वीकारताना सामाजिक वनीकरण विभागाच्या अधिकारी मनोज बबन कापुरे यास एस ने मंगळवारी दुपारच्या सुमारास अटक केली याबाबत अधिक माहिती अशी की मनोज कापुरे व्यवसाय नोकरी अधिकारी सामाजिक वनीकरण पारोडा अतिकारी कार्यभार सामाजिक वनीकरण अमणनेर वर्ग दोन निलेश मोतीलाल चांदणे व्यवसाय नोकरी लिपिक वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालय पारोडा वर्ग तीन कैलास पाटील व्यवसाय कर्मचारी राहणार मोरफड तालुका पारोडा कंत्राटी कर्मचारी चालक यांनी चाळीस हजार रुपये हस्तगत रक्कम रुपये हात पकडण्यात आले याबाबत तक, तक्रारदार यांना लाच देण्याची इच्छा नसल्याने त्याबाबत तक्रारदार यांनी दिनांक पाच रोजी लाप्र विभाग जळगाव येथे तक्रार दिली होती नमूद आरोपी यांचे विरुद्ध पारोडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे कैलास कोडी यांचा रिपोर्ट माझा आवाज लाईव्ह मुक्ताईनगर